नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje, Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, खरीप पेरणी सुरू झालेली आहे आणि राज्यात खरीप हंगामाच्या पिकांचे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज भरायला देखील सुरू झालेले आहेत. मित्रांनो, कालपासून यावर्षीच्या खरीप पीक विम्याचे अर्ज भरण्यासाठी पोर्टल सुरू झालेलं आहे. मग यावर्षी पीक विमा भरण्याची पद्धत कशी असणार आहे, यावर्षी योजना कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती विमा कंपनी असणार आहे, शेतकऱ्यांना प्रीमियम किती भरावा लागणार आहे, पीक विमा अर्ज भरण्यासाठी शेवटची तारीख नक्की कोणती असणार आहे आणि यावर्षी शेतकऱ्यांना नक्की कोणकोणत्या पिकांचा विमा भरता येणार आहे, असे भरपूर प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत. आणि याच सर्व प्रश्नांचे उत्तर घेऊन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या संदर्भातला संपूर्ण GR आपण पाहणार आहोत आणि यावर्षी पीक विमा योजना नक्की कशी राबवली जाणार आहे याची सविस्तर माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, यावर्षीच्या पीक विमा योजनेच्या संदर्भातला सविस्तर GR पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 करिता राज्यात राबविण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 26 जून 2023 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRला एक वर्ष पूर्ण झालेला आहे, मात्र हा GR पुढील 2 वर्षासाठी सुद्धा उपयोगी असणार आहे. राज्यात एकूण 3 वर्षाकरिता सर्वसमावेशक पीक विमा योजना म्हणजेच ज्यामध्ये शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेत सहभाग घेता येतो अशी योजना राबवलेली आहे. त्यासाठी मित्रांनो पूर्ण 3 वर्षासाठी हा GR आहे. यावर्षी सुद्धा या GR नुसार शेतकऱ्यांना पीक विमा योजना लागू असणार आहे. तर मित्रांनो, या GRची सर्वात पहिल्यांदा प्रस्तावना थोडक्यात पहा. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016 पासून राज्यात राबविण्यात येत आहे. सदरची योजना खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022-23 करिता कप अँड कॅप मॉडेल 80-110च्या रेशिओनुसार राबविण्यात आलेली आहे. केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 4 अन्वये cup and cap model 80-110, cup and cap model 60-130, profit and loss sharing model यापैकी एका मॉडेलनुसार योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता मान्यता दिलेली आहे. त्यानुसार राज्यातील अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांना प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 हंगामासाठी 3 वर्षाकरिता राज्यात राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि मित्रांनो, याच निर्णयाला मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. खाली शासन निर्णयामध्ये तुम्ही ती माहिती पाहू शकता. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे शेतकऱ्यांना कोणकोणत्या पिकांचा विमा यावर्षी भरता येणार आहे पहा.
मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा पिकांची वर्गवारी पहा. तृणधान्य व कडधान्य पिकांमध्ये भात, धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, मूग, उडीद, तूर आणि मका या 8 पिकांचा विमा तृणधान्य व कडधान्य पिकांचा भरता येणार आहे. गळीत धान्य पिकांमधून भुईमूग, कारळे, तीळ, सूर्यफूल आणि सोयाबीन या 5 पिकांचा विमा खरीप हंगामामध्ये भरता येणार आहे आणि नगदी पिकातील कापूस आणि खरीप कांदा या 2 पिकांचा विमा शेतकऱ्यांना भरता येणार आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या विमा कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली पहा. सर्वात पहिल्यांदा आहे अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा या 6 जिल्ह्यांसाठी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकूण 3 वर्षासाठी या पूर्ण कंपन्यांची नियुक्ती तुमच्या जिल्ह्यासाठी करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, परभणी, वर्धा, नागपूर या 3 जिल्ह्यांसाठी ICICI Lombard general insurance company लिमिटेडची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यांसाठी universal Sompo general insurance company लिमिटेडची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यांसाठी United India insurance company limited, तसेच औरंगाबाद, भंडारा, पालघर, रायगड या 4 जिल्ह्यांसाठी Cholamandalam MS general insurance company लिमिटेडची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, वाशिम, बुलढाणा, सांगली आणि नंदुरबार या 4 जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनी आणि हिंगोली, अकोला, धुळे, पुणे या 4 जिल्ह्यांसाठी HDFC Ergo general insurance company limited. तसेच मित्रांनो, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या 3 जिल्ह्यांसाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आणि उस्मानाबाद जिल्ह्यासाठी HDFC Ergo general insurance company, Latur जिल्ह्यासाठी SBI general insurance company आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, योजनेचे वेळापत्रक सुद्धा खाली देण्यात आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, यावर्षी पीक विमा भरण्यासाठी शेवटची तारीख कोणती असणार आहे याची माहिती तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पाहू शकता, पहिल्या वर्षी म्हणजेच 2023च्या खरीप हंगामाची तारीख या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामध्ये 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा भरता येत होता. शेवटची तारीख ही 31 जुलै होती. मात्र द्वितीय वर्षी म्हणजेच यावर्षी 15 जुलै 2024पर्यंतच शेतकऱ्यांना पीक विमा अर्ज भरता येणार आहेत. यावर्षीची पीक विमा भरण्यासाठीची शेवटची तारीख ही 15 जुलै असणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट आहे ई पीक पाहणी. ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंद करण्यात यावी. विमा योजनेत विमा घेतलेले पीक व ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक यामध्ये तफावतीचा मुद्दा उद्भवल्यास ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक अंतिम गृहीत धरण्यात येईल, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तसेच मित्रांनो, या GR मध्ये तुम्हाला पाहण्यासारखी भरपूर अशी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला हा GR तुमच्या मोबाईलमध्ये पाहायचा असेल तर या GRची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा संपूर्ण GR download करून घेऊन तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. तर मित्रांनो, पीक विमा योजना 2024च्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.